टॅटू म्हणजे काय हे आजच्या तरुण पिढीला वेगळं काही सांगायलाच नको. पण तुम्ही तुमच्या आजी आजोबांच्या हातांवर किंवा शेजारी पाजारी किंवा अगदी प्रवास वगैरे करताना वयस्कर व्यक्तींच्या हातावर असे टॅटू पाहिले असतील. त्याला मराठीत गोंदवणं असं म्हटलं जातं. ही एक आदिम कलाच आहे. पूर्वी स्त्रियांच्या हात, पाय, कपाळ, हनुवटी, नाक, गळा अशा कित्येक अवयवांवर असं गोंधण केलं जायचं. त्या गोंधणात सांकेतिक चिन्ह कोरलेली असायची. पुरुषांच्या हातांवरही असं गोंधण असायचं, पण त्यावर सांकेतिक चिन्हापेक्षा जास्त आईवडिलांचं नाव, देवी देवतांची चित्र काढलेली असायची. कारल्याचा रस काढून तो गोड तेलाचं कोरडं काजळ काढून त्यात मिसळायचा. त्या मिश्रणात सुई किंवा बाबळीच्या करवंदाच्या झाडाचा जाड काटा बुडवून जिथे गोंदायचं आहे त्या भागाला टोचून टोचून जो हवा तो आकार गोंदवून घेतला जायचा. शरीरावर असं गोंदवून घेण्याची प्रथा तशी आदिम काळापासूनच आहे. असं केल्यानं निसर्गातल्या दुष्ट शक्तींपासून आपलं रक्षण होतं, हा त्यामागचा विचार. पण काळ आता बदललाय आणि या गोंदून घेण्याला पण एक स्टेटस मिळालाय. टॅटू म्हणून अंगभर त्याला मिरवण्याची फॅशन तर जगभर पसरली आहे. आता ही गोंदण पारंपरिक प्रथा टॅटू या नावानं फॅशन कधी आणि कशी बनली हा आजचा आपला विषय नाहीये. मग तुम्ही म्हणाल आता टॅटू बद्दल का बोलतेय, आम्ही टॅटू काढून जमाना झाला, ही फॅशनही आता जुनी होत आली. हो खरंय, पण आता हीच तुम्ही केलेली फॅशन पुन्हा चर्चेत आली आहे ती न्यायालयाच्या एका निर्णयामुळे. काय आहे तो निर्णय, हीच फॅशन कशी तुमचं करिअर बिघडवू शकते हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर माझ्या मित्रमैत्रिणीने टॅटू करून घेतलंय, मग मी का नको असं म्हणत टॅटूची ही जुनी झालेली फॅशन एव्हाना तुम्हीही करून झालीच असेल, हो ना? नसेल केली तर चांगलंच आहे, पण तुम्ही आधीच टॅटू केलं असेल तर मात्र ही फॅशन आता तुमच्या अंगलट येऊ शकते. ते कसं, तर तुमच्या अंगावर टॅटू असेल तर अशा अनेक नोकऱ्या आहेत जिथे तुम्हाला संधी नाकारली जाऊ शकते. त्यात जर तुम्ही विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून सरकारी नोकरी मिळवण्याचा विचार करत असाल तर तुमच्या अंगावर कोरलेला टॅटू ती नोकरी मिळवून देण्यासाठी अडचण ठरू शकतोय. होय, अशा अनेक सरकारी नोकऱ्या आहेत जिथे तुमच्या अंगावर टॅटू असेल तर तुम्हाला स्पर्धा परीक्षा पास होऊन सुद्धा संधी दिली जात नाहीये. आज जगभरात टॅटूची क्रेज असली तरी भारतात अनेक सरकारी नोकऱ्यांमध्ये अंगावर टॅटू असल्यास लोकांना नोकरीतून काढून टाकलं जातं. त्यामुळे जे तरुण तरुणी सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करतायत, सध्या त्यासाठी तयारी करतात, त्यांच्यासाठी ही जरा चिंतेचीच बाब आहे. त्यात जर तुम्ही परमनंट टॅटू केलेला नसेल तर मग ठीकच आहे, पण तुमचा टॅटू रिमूव्हेबल नसेल तर भविष्यात तुम्हाला सरकारी नोकरी मिळू शकत नाही. आता अशा कोणकोणत्या नोकऱ्या आहेत ते आधी पाहूयात. टॅटू असल्यानं उमेदवार नाकारले जाणाऱ्या सरकारी विभाग कोणकोणते आहेत ते देखील पहा. भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा, भारतीय महसूल सेवा, भारतीय विदेश सेवा, भारतीय सैन्य, भारतीय नौदल, भारतीय हवाई दल, भारतीय तटरक्षक दल, पोलीस या सर्व विभागांचा या यादीमध्ये समावेश आहे. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल, टॅटूचा आणि नोकरीचा काय संबंध, टॅटूवर बंदी का आहे? तर अशा शरीरावर टॅटूमुळे सरकारी नोकरी न मिळण्याची तीन मुख्य कारणं सांगितली जातात. पहिलं कारण म्हणजे टॅटूमुळे अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात.
ज्यामध्ये एच आय व्ही, त्वचारोग आणि हेपेटायटिस ए आणि बी सारख्या गंभीर आजारांचा धोका असतो. दुसरं सर्वात मोठं कारण म्हणजे टॅटू काढणारी व्यक्ती शिस्तबद्ध नसते. तो कामापेक्षा छंदांना अधिक महत्त्व देतो असा समज आहे. सरकारी नोकरीमध्ये किंवा प्रशासकीय सेवेत शिस्तीला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं, त्यामुळे इथे टॅटूला परवानगी नाहीये. तिसरं आणि सर्वात मोठं कारण सुरक्षेशी संबंधित आहे. टॅटू असलेल्या उमेदवारांना सुरक्षा दलात अजिबात नोकऱ्या दिल्या जात नाहीत, कारण यामुळे सुरक्षेचा धोका वाढतो. त्यामुळेच त्या त्या विभागात टॅटूबाबत सरकारने काही कठोर प्रतिबंध आणि ठोस नियम केलेले आहेत. निवड प्रक्रियेचा भाग म्हणून जेव्हा शारीरिक चाचणी केली जाते तेव्हा उमेदवाराने टॅटू केलेले आहे हे दिसलं की त्याला हवाई दल, भारतीय नौदल, तटरक्षक दल, संरक्षण दल यासारख्या महत्त्वाच्या सरकारी सेवेच्या ठिकाणी नोकरी मिळण्यात अडचणी यायला सुरुवात होते. आता यामध्ये एक अपवाद असा आहे की जर उमेदवार आदिवासी समाजातून येत असेल तर मात्र त्याच्याविषयी निर्णय घेताना काही सरकारी नोकऱ्यांमध्ये टॅटूबद्दल नियम हे शिथिल केलेले आहेत. पण यासाठीही एक अट आहे, ती म्हणजे की तो टॅटू फॅशन म्हणून केलेला नसावा, तो लहान असावा आणि समाजाशी संबंधित असावा. कोणाच्याही भावना दुखावणारे कोणत्याही प्रकारचे फॅशनेबल टॅटू किंवा टॅटू स्वीकारले जात नाहीत. हे नियम आदिवासी समाजातील उमेदवारासाठी देखील काटेकोरपणे पाळले जातात. अशा परिस्थितीत त्यांनाही नोकरी दिली जात नाही. खरं तर हे नियम पूर्वीपासूनच आहेत, त्याची कठोरता आपल्याला अधिक जाणवायला लागली कारण आजकाल सर्रास टॅटू काढले जातात आणि अशी सर्रास टॅटू काढणारी ही जी नवीन पिढी आहे ती सरकारी नोकरीत येण्यासाठी सध्या प्रयत्न करते, तेव्हा आता या नियमांचा फटका त्यांना बसायला लागलाय. त्यामुळे टॅटू बाबतच्या सरकारी नोकरीतल्या नियमांवर चर्चा होऊ लागली. पण सध्या या चर्चेला कारणीभूत ठरतोय तो न्यायालयाने टॅटू संबंधित एका प्रकरणात दिलेला निर्णय. ते प्रकरण काय आहे ते सांगते. तर nikhil karde नावाच्या उमेदवाराने नागपूर इथं C R P F constable driver पदासाठी परीक्षा दिली होती. त्यात तो उत्तीर्ण सुद्धा झाला, पण नंतर वैद्यकीय चाचणी दरम्यान त्याला अपात्र ठरवण्यात आलं. अपात्र ठरवण्यामागचं कारण असं होतं की निखिलच्या उजव्या हातावर एन या इंग्रजी शब्दाचा टॅटू आहे. हे कारण निखिलला पटण्यासारखं नव्हतं. त्यांनीही सीआरपीएफच्या विरोधात कोर्टात धाव घेतली. निखिलच्या बाजूने amit baipande हे वकील लढत होते. त्यांनी युक्तिवाद केला. दरम्यानच्या काळात नोकरी गमवावी लागू नये म्हणून निखिलने लेझर उपचारांद्वारे त्याचा टॅटू काढूनही टाकला होता. त्यामुळे सीआरपीएफने घेतलेले आक्षेप घटनेच्या कलम एकवीसच्या विरोधात असल्याचं आणि टॅटू काढून टाकल्यानंतरही सीआरपीएफने याचिकाकर्त्याला अपात्र ठरवणं विसंगत असल्याचं वकील बालपांडे यांनी कोर्टाला पटवून दिलं. यावर आता न्यायालयाने याचिकाकर्त्याला अपात्र ठरवण्याचा निर्णय रद्द केलाय. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती vrushali joshi यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला असून त्यात म्हटलंय की शरीरावर जर ओळख पटावी म्हणून टॅटू असेल तर त्यामुळे उमेदवाराला भरतीसाठी अपात्र ठरवणं बेकायदेशीर आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या निर्णयाचा दाखला देत न्यायालयाने सीआरपीएफचा आदेश रद्द केलाय. उमेदवार अन्य कोणत्याही कारणाने अपात्र नसल्यास त्याला चार आठवड्यात नोकरीवर घेण्यात यावं असा आदेशही न्यायालयाने देताना या प्रकरणात nikhil karde या उमेदवाराला मोठा दिलासा दिलाय. टॅटू काढलेल्या पण सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या nikhil karde सारख्याच अशा अनेक तरुणांसाठी आता न्यायालयाचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आणि आशादायीच म्हणावा लागेल. तुम्हाला याविषयी काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.